नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे आणि शहरातील सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर अंबड अंबड येथे गुन्हे शाखेची स्थापना करून आरोपींवर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाणे, अजित म्हसोबा मंदिर, भगवती नगर, नाणावली, नाशिक येथे मोबाईल मागण्याच्या कारणावरून कुरापत काढून चॉपर आणि लाथाबुक्कीने निवारण करून फिर्यादी आकाश युवराज परदेशी, राहणार घर नंबर अडतीस ब्याण्णव, मानूर रोड, नाणावली, नाशिक ला गंभीर दुखापत केली. त्याबाबत भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तसेच अनिल सुभाष चव्हाण, राहणार मरीमाता मंदिरासमोर, क्रांतीनगर, मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक हा कोणत्या रिक्षात टाकून दोन्ही पायांवर गुडघ्याच्या खाली ठिकठिकाणी दहा हजार हत्याराने वार करून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी करून त्याला अंबिकानगर झोपडपट्टी येथे पाटाजवळ फेकून दिलेलं होतं. त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या दोन्ही गुन्हे दाखल झाल्यापासून आरोपी रोहितदास आहेर त्याचा अस्तित्व लपवत हर्सुल पुणे येथे एक वर्षापासून राहत होता. सदरचा आरोपी पुणे येथे फ्लिपकार्ट कंपनीमध्ये नोकरी करत असल्याचे गुप्त बातमीदारामार्फत पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना प्राप्त झालेली होती. त्याच त्यांचा मोबाईल फोनच्या तांत्रिक विश्लेषण करून पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना यांनी पथक तयार करून योगेश चव्हाण, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम यांनी पुणे येथे जाऊन अमनोरा मॉल, हडपसर रोड, पुणे येथे सापळा रचून आरोपीच्या गाडीचा सेलेस्टाईल पाच लाख रुपये करून आरोपी रोहिदास वामनराव आहेर, वय वर्ष पंचवीस, राहणार नवनाथनगर, पेठ रोड, नाशिक याला शिताफीनं ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, वरिष्ठ पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम, सविता कदम यांनी केलेली आहे. स्वतः ही कामगिरी करताना तांत्रिक विश्लेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे आणि कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं आहे.